लाडक्या बाप्पाचे दर्शन उत्सव मंडपात जाऊन घ्यावे ही प्रत्येक गणेश भक्तांची इच्छा असते. मात्र आजारपणामुळे अंथरुणावर असलेल्या रुग्णांना श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन व आरती ससून रुग्णालयातील रुग्णांना ते आहेत त्या विभागामध्ये त्यांच्या खाटेवर बसून करण्याचा आनंद देण्याची सुविधा व्हर्च्युअल रिअॅलिटीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे उत्सवाच्या एकशे बत्तीसाव्या वर्षी virtual reality startup digital art V R E या माध्यमातून पुण्यातील ससून सर्वोपचार रुग्णालयातील रुग्णांना बाप्पाचे दर्शन दिले जात आहे. डिजिटल आर्ट व्ही आर ईचे संस्थापक संचालक अजय पारगे यांची ही संकल्पना आहे. आजारपणामुळे रुग्णालयातील खाटेवरून कुठेही जाता न येणाऱ्या रुग्णांना गणेशोत्सवात लाडक्या गणरायाचे दर्शन घेण्याची मनोमन इच्छा असते. मात्र इच्छा असूनही त्यांना विविध आजारांशी झुंज देत रुग्णालयात राहून केवळ मनामध्ये गणरायाचे रूप साठवावे लागते. अशा रुग्णांना व्हर्च्युअल रिअॅलिटीद्वारे आपण प्रत्यक्षपणे उत्सव मंडपात आहोत आणि गणरायाच्या मूर्तीसमोर नतमस्तक होत असल्याचा भास त्यांना होत आहे. तसेच आरती करीत असल्याचा आनंद देखील रुग्णांना मिळत आहे. या दर्शनाचा आनंद घेताना अनेक रुग्णांना आनंद अश्रू अनावर झाले. आपण लवकर बरे व्हावे यासाठी रुग्णांनी प्रार्थना देखील केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी म्हणाले, व्हर्च्युअल रिअॅलिटीद्वारे दगडूशेठ बाप्पांचे दर्शन घेण्याची संधी रुग्णांना उपलब्ध होत आहे. यामुळे रुग्णांना वेगळी ऊर्जा व समाधान मिळणार असून बाप्पांचा हा दर्शनरूपी प्रसाद ट्रस्ट यांच्यातर्फे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. मागील चार वर्षापासून सातत्याने आम्ही हा उपक्रम ससून रुग्णालयामध्ये राबवित आहोत. त्याला रुग्णांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी मनोज तुकाराम सरोदे, राहणार फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आत्ताच या टीमने आम्हाला जायचंच होतं त्या ठिकाणी, पण या ठिकाणी ससूनमध्ये येऊन आम्हाला दर्शन दिल्याबद्दल फार आभार. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे पण आभार. आणि असं बरं वाटतं, पण उद्या परवा जर चांगलं वाटलं तर नक्कीच तिकडं मी येणार. आणि तुम्ही इथं येऊन आम्हाला जे दर्शनाचा लाभ दिला त्याबद्दल तुमच्या टीमचं मी या ठिकाणी धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी गौतम केदारी. माझं गाव मुळशी तालुक्यामध्ये मुळखेड नावाचं गाव आहे. आता मी दरवर्षी आम्ही म्हणजे पुण्यामधले गणपती जे मोठे मोठे गणपती आहेत आणि मानाचा गणपती प्रत्येक वर्षी बघायला येतो आम्ही आवर्जून पुण्यामध्ये. परंतु आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यामुळे गणपतीचं दर्शन घेता आलं नाही, त्याबद्दल खूप वाईटही वाटतं, परंतु विलाज नाही आहे. पण तरीही जे आप ह्याच्यामध्ये पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आहे त्यांच्या माध्यमातून आमच्यासारख्या पीडित लोकांना त्यांनी हे जे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन गणपतीचं दिलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.